नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या चॅनलवर कथा, कादंबऱ्या व थोर व्यक्तींच्या विचारांचे वाचन करून त्यांचे थोर विचार सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. आजपासून आपण sadguru wamanrao pai यांच्या नामाचा नंदादीप या पुस्तकाचे वाचन करून त्यांचे थोर अनमोल विचार सर्वांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी मला तुमच्या सर्वांच्या साथीची खूप गरज आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तर मित्रमैत्रिणींनो, सद्गुरूंच्या प्रवचनातील आजचा विषय आहे नाम माझे गुरु. गुरुचे आद्य कर्तव्य म्हणजे साधकाला मार्गदर्शन करणे हे होय. हे मार्गदर्शन होऊन परमार्थाच्या पथावर प्रगती व्हावी म्हणूनच गुरुचे पाय धरावायचे असतात. नित्य नामस्मरण करणाऱ्या साधकाला भगवन नाम हा उत्कृष्ट गुरु आहे असा अनुभव येऊ लागतो. कळे ना कळे त्या धर्म, एका सांगतो रे वर्म, माझे विठोबाचे नाम अट्टहासेने उच्चारा, तो या दावतील वाट जया पाहिजे त्या नीटा, कृपावंत मोठा पाहिजे तो कळवळा. रात्रीच्या वेळी हातात कंदील घेऊन चालणाऱ्या माणसाला चालता चालता कंदिलाच्या प्रकाशात पुढचा मार्ग दिसतच असतो. त्याचप्रमाणे भगवन नामाचा आश्रय घेणाऱ्या नामधारकाला नामस्मरण करता करता परमार्थाचा पुढील मार्ग आपोआप स्पष्ट दिसू लागतो. न कळे ते कळो येईल उगळे, नाम या विठ्ठले एकाचिया. न दिसे ते दिसो येईल उगळे, नाम या विठ्ठले एकाचिया. किंबहुना स्वतः भगवंतच नामरूपाने साधकाच्या अंतःकरणात वास करून त्याला मार्गदर्शन करण्याचे काम करीत असतो. नामाच्या सतत उच्चाराने मन, चित्त, बुद्धीवर साठलेला विचार, विकार, विकल्पाचा मळ आपोआप नाहीसा होऊ लागतो आणि विवेक व वैराग्याची जोड होऊन साधकाचा परमार्थाचा रथ सिद्धीच्या दिशेने वेगाने दौड करू लागतो. नामाच्या सतत अभ्यासाने वृत्ती अंतर्मुख होते, मन स्थिर होते, चित्त शांत होते व बुद्धीत आत्मज्ञानाचा प्रकाश पडतो. गुरुरूपाने नाम जीवनात फार मोठे काम करते. हे गुह्य न समजल्यामुळे सामान्य माणसांकडून भगवन नामाची उपेक्षाच होऊन राहिलेली आहे. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. सद्गुरूंच्या या अमृतमय विचारमंथनामध्ये न्हावून निघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.